नमस्कार मित्रांनो, मी Ketan mayekar तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी आणि अमोल आलो अमोलच्या गावी संगमेश्वरला, आपला कोंडये या गावी. तर आपला अमोल आणि मी आता चाललो खेकडे पकडायला. खास खेकडे पकडायला आम्ही रत्नागिरी आता सकाळी पाचला उठून सातला इथे पोचलो आहे. तर बघा आपली बॅग बिग सगळी तयार आहे, आपला अमोल पण तयार आहे. खेकडे वगैरे पकडूया मस्तपैकी.
फुल मजा येणार आहे, मस्त की.
तर जायचं आपल्या जंगलातून खाली, तुम्हाला भेटू थोड्यात खाली पोचल्यावर. तर ब्लॉग शेवट नक्की राहा, खूप धमाल येणार आहे. बघूया कसं काय होतंय, किती खेकडे भेटत आहेत काय सांगू शकत नाही आपण. आता बघूया पुढे जाऊन. चला, तर प्रवास आहे आपला खडतर प्रवास. जंगलातून वाट काढत काढत आपल्याला खाली जायचं नदीवर. अमोल एकटा मेहनत करतोय, मी फक्त मागे चालतोय. अरे आपण मुंबईवाले चाकर म्हणे आपण.
काय करणार, मुंबई करावं.
हम्म आता वाट बघूया फुल मस्त. अजून खाली गेला अजून खूप सुंदर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो स्टेप बाय स्टेप. पाऊस पण मस्त पडलाय काल. व्ह्यू बघा, सुंदर असा व्ह्यू, सुंदर असा व्ह्यू बघा.
हे आमचं ग्राउंड क्रिकेटचं.
आपला ग्राउंड समोर क्रिकेटचं अमोलचं समोर बघा धुकं पसरले. वा, फायनली आपण स्पॉटला पोचलोय. खूप करता प्रवास बघा, तिकडनं एवढं लांबून आलो मी चालत ह्या चिखलातून. आपला अमोल शेठ थोडा पाणी भरायची वाट बघतो, अजून एक अर्धा एक पाऊण तासामध्ये पाणी भरेल. पाणी भरलं की आपला कार्यक्रम सुरू.
पहिल्यांदाच केतन आलाय मुंबईतनं आणि खूप दमलेला आहे. पुढच्या टायमाला म्हणतो मी येणार नाही, पण बघू आता. पण माझा श- शब्द नाही बोलणार नाही, येणार तो गावाला पुढच्या टायमाला खेकडे पकडायला. मजा येणार आहे खूप, तुम्ही पण बघा.
वातावरण बघूया, वातावरण.
आता पाणी भरायची वाट बघूया आपण थोड्या वेळातच, थोडी थोड्या वेळात आपण.
तू दिस
आता फायनल आपण जाळ टाकायला सुरुवात केली आहे. आता हळूहळू पाणी वाढतंय. सेटअप करून घ्या थोडा थोडा, पुढे पुढे जाऊन एक एक जाळी टाकूया. तर अमोल टाकतोय आपली पहिली जाळी.
आता जाळी टाकतोय, बघूया आता खेकडे भेटतात काय. शंभर टक्के भेटणारच. केतन आलाय आपला मुंबई करत ना, खूप मजा येणार आहे त्याला. पहिल्यांदाच बघतोय तो, तुम्ही पण बघा.
आणि हे आमचं गेला खाली. तर बांधून ठेवूया इथे, <clears throat> थोड्या वेळाने यायला लागेल.
तर बांधून जाळ ठेवलेला आहे, थोड्या वेळाने पाच दहा मिनिटांनी यायचं खेकडा उता पकडायला.
तर अजून एक जाळी इथे आपलं तयार आहे. अजून दोन जाळी टाकल्या आपण ऑलरेडी पुढे. परत थोडं पुढे जाऊया आपण चालत. एक एक जागा बघूया आपल्याला कुठे चांगलं भेटतंय. थोडं वातावरण. चला आता इथे एक जागा आहे. आपले बांबू लावून ठेवले स्पॉटवर. एक दोन तीन. तर आपण बांधून ठेवूया आपण इथे. चला तर पाच दहा मिनटं वाट बघूया आणि नंतर येऊया परत जाळ्यात काय भेटते का बघायला. भेटू थोड्या वेळात. आपण खेचतोय, बघूया काय येतंय. अमोल भेटलाय काय?
आलेला आहे खेकडा,
खेकडा आलाय आलाय आलाय, बघू शकता. एक भेटलाय अमोल.
एकच डेंगे वाला वाटतं, एकच डेंगे.
हा बघा.
खेकडा भेटला आहे. कसा आहे मित्रांनो, चांगला वाटला का खेकडा? केतननी पहिल्यांदाच बघितलेला आहे, खुश खूप खुश झाला आहे. बघूया पुढे भेटतात का खेकडे. बघा तुम्ही, तुम्हालाही दाखवतो खेकडे. आता तोडायचा आहे कारण केतन खूप घाबरतो खेकड्यांना, तसाच ठेवतो, नाहीतर केतन ठेवू काय तसाच?
नको नको आहे चल.
ठीक आहे चल तोडतो, चल चल.
आज फायनली दोन तासाच्या प्रयत्नात थोडेफार खेकडे भेटले, छोटे मोठे दाखवू शकतो बघा, थोडेफार भेटलेत. आता परत अजून दुसऱ्या ठिकाणी आलेलो आपण, तिथे परत जाळी टाकली आहे. अजून एक दहा मिनटं आपण थांबणार आहे, थोडा जाळी खेचणार आहे. अमोल बसला, फुल दमलं आहे भाई. स्ट्रगल भाई, गावातली स्ट्रगल खूप वेगळी असते, आपण नाही करू शकत ही सगळं स्ट्रगल. असं बसलोय, बैल पण मागे चालत आहेत, फुल एक नंबर वातावरण, असं बसलोय.
बैल पण आहे. चला जाऊया.
तर जाऊया आपण, जाळी वगैरे खेचूया. तुम्हाला इकडे जाळी खेचताना तर बघूया किती खेकडे परत भेटत आहेत.
चालूच ठेव, चालूच ठेव,
चला पुढे दाखवतो.
चालूच.
चला हा चला आता step by step, step by step. Amol काय वाटतं तुला किती भेटतील?
बघूया भेटतात काय. शांत राहा, शांत राहा.
शांत राहा, आवाज नाही करायचा असतो. तुम्हाला एवढं जाळी ओढतो ना डायरेक्ट आता. काय आवाज ना करू. काही नाही भेटलं याच्यामध्ये. तर पुढे जाऊया, पुढे जाऊया, बघूया नशिबात काय आहे. आवाज नाही करायचा. ह्या जाळ्यात पण काय नाही आहे. अमोल काय
बघूया आता काय आहे नशिबात, काय आहे ते बघूया आता.
आज खेकडे पळाले वाटतं मी आल्यावर. तिसरी जाळी आता, आता तिसरी जाळी, जाळी में जाळी, जाळी में जाळी.
आले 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 आले.
आली आली, भेटली भेटली भेटली, आम्हाला भेटली, भेटली आहे, फायनली भेटली आहे. बघू शकता.
ताकद वर खेकडी.
हा डेंगा तोडलाय मस्तपैकी, एक नंबर. खेकड्याची कंबर तोडली आम्ही, एक नंबर. आता परत पुढे चाललो, इकडे भेटलेली, आता पुढे पण बघूया भेटते की अजून एक. असे आपण दहा जाळ टाकल्यात, ही चौथी जाळी आहे, बघूया काय येते. काय नाही. पाचवी जाळी आता चारमध्ये एकदाच भेटले आपल्याला. आता पाचवी बघूया, पाचवीमध्ये पण काय नाही. सहावी टाक, सहावी जाळी आता ही. सहावी जाळीमध्ये भेटलं आहे भाई, भेटली आहे, भेटली आहे.
एक बारकी एक छोटी आलेली आहे, एक चिंगूल आलेला आहे.
दोन भेटले आहेत, एक चिंगूळ पण आहे आपल्याकडे.
बघा मित्रांनो, बघा बघा, एक चिंगूल आहे, एक बारीक आहे आणि एक मोठा खेकडा आहे मीडियम साईजचा
एक नंबर, क्या बात आहे. आता परत जाऊया पुढे. आवाज नका करू, शांत राहायला लागतं. आता पुढे टाकूया आपण, ते बघूया काय भेटतं आपल्याला.
आलेली आहे, बारकी आहे मित्रांनो.
भेटली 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 भेटली, बारकी आहे पण भेटली आहे. असं अनसक्सेसफुल होत नाही, भेटतंय आम्हाला. एक नंबर.
ठीक
अजून थोडा पुढे जाऊया, बघूया भेटतंय काय. Step by step, step by step आलो आम्ही. कुठे मारले आपण? इथे बघूया, इथे काही नाही, फ्लॉप. तुम्ही पुढे जाऊया दुसऱ्या जागेवर. तर इथे बघूया काय भेटतंय.
आले आले
आली आली आली, भेटली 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 रे.
एकाच साईजची भेटत आहेत, मोठा खेकडा भेटत नाही अजून.
मोठा येत नाही आहे अजून.
बघू नशिबात आहे काय खेकडा.
हो
हे बघा मित्रांनो, मस्त खेकडी आहे, खायला एक नंबर चांगली, छोटी असली तरी पण खायला चांगली.
एक नंबर कडाक. ऊ आता पुढे आता एक लास्ट आपला बाकी आहे जाळ, तर बघूया तिथे भेटतंय का. तर आपण दहा जाळी आणलेले, लास्ट जाळ आता बाकी आहे बघा. अमोल चाललाय खाली, बघू आता काय भेटतंय. भेटलंय काही नाही. आता परत टाकूया, परत थोड्या वेळाने येऊया. तोपर्यंत भेटू थोड्या वेळात परत आपण. तुम्ही ब्लॉगमध्ये मजा करत राहा, फुल धमाल निसर्ग, असाच मजा करत राहा निसर्ग. आता थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा चाललो आहे आपण सेकंड टाईम. फुल मागे नांगरणी वगैरे चालू आहे, फुल एक नंबर वन साईड.
वर टिपको येतोय,
हे बघा मागे पण व्ह्यू बघा, एक नंबर मागे नदी आहे.
वर टिपको येतोय, डिपको डिपको होडी
हां नंबर. आता पुन्हा एकदा बघूया, हा एवढा लास्ट चान्स आपला काय असेल तो. तर जाऊया, खूप दमलो आहे, तीन चार तास झाले आपण खेकडे पकडत आलोय. आता शांत राहा, आता बघूया काय भेटते आता उडून. काही नाही भेटलं याच्यात आपल्याला. परत थोडं आता पुढे चालत जाऊया पुढच्या स्पॉटला आपल्या. पुन्हा एकदा सेम प्रक्रिया, ते बघूया भेटतोय का आपल्याला. पुन्हा काही नाही, पुन्हा काही नाही भेटलं आपल्याला. काय चिंगूळ भेटला?
बाहेर काय जाऊन
बारका होता, सोडून दिला परत.
आली.
आली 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 आली, भेटली परत. अमोल तोडतोय. साईज सेम भेटते, मोठी भेटत नाहीये.
ठीक आहे,
पुन्हा नेक्स्ट स्टेप, नेक्स्ट स्टेप.
जागा चेंज करतो.
नाही आहे काही, जागा चेंज करूया आता. तर नेक्स्ट स्टेप.
वाला बघ, साप बघ.
ही सोड सोड, हे बाहेर टाक ना त्याला.
वाला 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 हा घरीला लावायचा. बघ बघ, ह्याला ह्याला घे.
हा बघा साप आलाय साप. हे अमोल बाहेर नको काढू रे त्याला.
या बघा मित्रांनो, मित्रांनो बघा काय काय येतंय ते.
हे, अमोल हे काय करतो तू? त्याला पाय टाक ना भावा.
बघ, घे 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 लवकर घे, लवकर घे, पुढे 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 घे.
ते काही नाही, काही नाही.
जागा
बस फायनली आता पॅकअप झाला आपला. जाळी काढ, जाळी धुतोय आपण मागे, जाळी वगैरे धुया. आता पाऊस पडला म्हणून आम्ही रेनकोट वगैरे घातलाय. तर जाऊया आता, खूप टाईम झाला आहे, पाऊस पण खूप भरला आहे, तर निघावं लागेल कारण परत रत्नागिरीला जायचं आहे आपल्याला. रात्रीपर्यंत आपली ट्रेन आहे आज. तर फुल जेवढं जमलं तेवढं आम्ही केलं आहे.
हो, जाळी धुतलेली आहे,
तर बघा एवढे आहेत, तेवढे भेटले माझ्या नशीब होते मुंबईतून तेवढे भेटलेत. आता हे घेऊन आपल्याला मुंबईत जायचं आहे. आणि thank you अमोलसाठी, thank you बोलला पाहिजे भाई, त्यांनी माझ्यासाठी एवढा आला खेकडे बिकडे पकडण्यासाठी.
जाळी काढलेली आहे आता.
Thank you Amol.
चला आता निघतो आम्ही.
आणि बघा वातावरण बघा, आ मागचं वातावरण बघा, एक नंबर,
तर डायरेक्ट चला पुढच्या वर्षी Ketan mayekar येणार खेकडे पकडायला माझ्या गावी कोंडे.
एक नंबर गाव आहे कोंडे, एक नंबर वातावरण खूप भारी इकडचं. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया एक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. एवा कोकण आपलं असा.
Yeah.